एरंडोल विधानसभा मतदारसंघांतर्गत आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 बाबत मतदान केंद्रावर निवडणूक कर्तव्यार्थ नियुक्त मतदान केंद्राध्यक्ष, प्रथम मतदान अधिकारी यांचे ईव्हीएम व्हीव्हीपॅट बाबत मॉकड्रिल प्रशिक्षण इंडिओर हॉल, डीडीएसपी कॉलेज, एरंडोल येथे पार पडले. यावेळी 380 मतदान केंद्राध्यक्ष, 381 प्रथम अधिकारी यांच्याकडून ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटद्वारे प्रत्यक्ष मतदान करणे, डाटा क्लिअर करणे, मशीन सिलिंग करणे या बाबी पूर्ण करून घेण्यात आल्या. तर ईव्हीएम हाताळणीबाबत त्यांची लेखी आणि तोंडी परीक्षा देखील यावेळी घेण्यात आली. या परीक्षेत ज्या परीक्षणार्थींना 270 पैकी 202 गुण मिळाले, अशा प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षणस्थळी प्रमाणपत्र देण्यात आले. प्रशिक्षणासाठी एकूण 20 टेबलवर प्रशिक्षण देण्यात आले. यावेळी 380 मतदान केंद्र अध्यक्ष आणि 381 प्रथम मतदान अधिकारी, एकूण 761 अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यापैकी 348 मतदान केंद्र अध्यक्ष आणि 359 प्रथम मतदान अधिकारी, एकूण 707 इतके अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. तर 32 मतदान केंद्राध्यक्ष आणि 22 प्रथम मतदान अधिकारी, एकूण 54 जण अनुपस्थित होते. उपस्थित प्रशिक्षणार्थींना या मनीष कुमार गायकवाड, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, सुचिता चव्हाण, तहसीलदार एरंडोल यांनी प्रत्येकी फेरीच्या सुरुवातीला या प्रशिक्षणाची गरज काय आहे, त्याप्रमाणे तुम्ही ईव्हीएम व्हीव्हीपॅटचे सखोल ज्ञान घेणे आवश्यक काय आहे, याबाबत मार्गदर्शन केले. या प्रशिक्षणादरम्यान जिल्हाधिकारी आयुष प्रसाद जळगाव यांनी प्रशिक्षणार्थ्यांची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. Jan Jagar Marathi साठी उमेश महाजन, एरंडोल.